हुतात्मा राजगुरू जन्मस्थळ राष्ट्रीय स्मारक राजगुरूवाडा राजगुरुनगर येथे ध्वजारोहण आणि अन्य कार्यक्रम संपन्न झाले. त्यानंतर पुणे लाईव्हच्या प्रतिनिधींशी बोलताना राजगुरुनगरमधील नागरिकांनी येथील विकास कामांबाबत काय सांगितले ते पाहूयात.
अ, राजगुरुवाड्याचं काम सध्या प्रगतीपथावर आहे, आपण पाहू शकता. अ, गावातील सर्व मंडळी असतील, हुतात्मा राजगुरू स्मारक मंडळीची अ, मंडळाची सर्व पदाधिकारी असतील, अ, हे जातीने इथे अ, उपस्थित असतात आणि सर्व कामाची देखरेख अ, अतिशय उत्तम रीतीने ते पाहतात.
आता राजगुरुवाड्याचं काम तर सुरुवात झालेली आहे, फक्त याच्यामध्ये ॲक्विजिशन राहिलेलं आहे. ते कलेक्टरकडनं लवकरात लवकर व्हावी, प्रांत साहेबांनी त्यात लक्ष घालावं. येथील तहसीलदार असेल, ॲक्विजिशन जेवढं लवकर होईल तेवढं बजेटरी प्रोव्हिजन पण जास्त होऊ शकते. तरी ह्या आता आम्हाला अशी आशा वाटते, आज पस्तीस वर्षाच्या आंदोलनानंतर हे काम आता प्रगतीपथावर दिसतंय आम्हाला. आमच्या यशाला फळ येतंय. आता ह्याच्यात फंड पण पडलेले आहेत चांगले आणि आता पूर्वी पूर्वीप्रमाणेच चुनखडीमध्ये हे काम होतंय. याच्यामध्ये तुरटी बिरटी मिसळून एकदम भक्कम काम होत आहे आणि हे दोनशे वर्षाची गॅरंटी आहे म्हणून हे काम जरा स्लो गतीने चाललेलं आहे.
वीस कोटीपर्यंत कामांची टेंडर या ठिकाणी झालेली आहे. आपण पाहिलं असेल तर भीमा नदीच्या दक्षिण बाजूच्या तटाचं काम देखील पुरातत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे. खरं तर आता जे काम होणार आहे ते सिमेंट बांधकाममधलं नसणार आहे, तर पुरातत्वाच्या माध्यमातून हे जुन्या पद्धतीचं चुन्यामध्ये त्याच्यामध्ये बेलाची फळं असतात, अनेक झाडांचा रस असतो त्यामध्ये, अशा पद्धतीने तो तयार केलेलं जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये ते काम चालू आहे. त्या कामाला मर्यादा आहे बांधकामाला की साधारणतः दीड ते दोन फुटच एका दिवसाला काम होत असतं, त्यामुळे त्या पद्धतीने चालू आहे. खरं तर ॲक्विजिशन लवकर झालं तर एकशे नऊ कोटीचं जो झालेलं बजेट आहे ते संपूर्ण या मार्चच्या आतमध्ये संपणं आम्हाला नागरिकांना अपेक्षित होतं, पण ॲक्विजिशनचं काम थोडंसं लेंदे पद्धतीने चालू असल्यामुळं त्या ठिकाणी बाकीचं बजेट खर्चही होऊ शकलं नाही. पण पुढच्या महिन्याभरापर्यंत जर ते बजेट ॲक्विजिशनचं काम पूर्ण झालं तर ती टेंडर त्या ठिकाणी निघतील अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आणि एकशे नऊ कोटी रुपये त्या ठिकाणी राज्य सरकारने पूर्णपणे वर्ग करून ठेवलेले आहेत, ते या मार्च एंडच्या आतमध्ये खर्च व्हावे ही अपेक्षा या ठिकाणी राजगुरुनगरवासींच्या वतीने व्यक्त.
या अनेक वर्षापासून हा हुतात्मा राजगुरूंच्या स्मारकाचा प्रश्न जो आहे तो वर्षानुवर्ष प्रलंबित पडलेला प्रश्न आहे. दोन हजार दोन मध्ये आम्ही या स्मारकाच्या प्रश्नासंदर्भामध्ये माननीय नामदार दिलीप वळसे पाटील यांना प्रस्ताव देऊन हा राजगुरू राजगुरूंच्या स्मारकाचा पहिला निधी दहा लाख रुपये माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील यांनी दिला. परंतु आता वर्षानुवर्षे आमदार येतात, वर्षानुवर्षे खासदार येतात, प्रत्येक वेळेला प्रांत अधिकारी येतात, प्रत्येक वेळेला सीओ येतात, अनेक प्रशासकीय अधिकारी येतात, परंतु या प्रश्नाची काही सोडवणूक करायला कोणताही अधिकारी, सक्षम अधिकारी आतापर्यंत मिळाले.